हेरवाड येथे पारंपरिक व भक्तिपूर्ण वातावरणात गणरायाचं आगमन. हेरवाड येथे घरगुती व सार्वजनिक मंडळाच्या गणरायाचे पारंपरिक व भक्तिपूर्ण वातावरणात आगमन झाले.
भाद्रपद महिन्याच्या चतुर्थीला विघ्नहर्त्या गणरायाचे आगमन होत असतं. परंपरेप्रमाणे व भक्तिपूर्ण वातावरणात घरगुती व मंडळाच्या गणरायाचे आगमन झाले. 1.5, 5, 7 व 11 दिवस चालणाऱ्या गणेश उत्सवास आज उत्साहात सुरुवात झाली. मंगळवार दिनांक 10 सप्टेंबर रोजी गौरीचे आगमन होणार आहे. बुधवार दिनांक 11 सप्टेंबर रोजी गौरी पूजन संपन्न होणार आहे. गुरुवारी घरगुती गौरी गणपतींचं विसर्जन होणार आहे. दिनांक 17 सप्टेंबर रोजी सार्वजनिक गणेश विसर्जनाने गणेश उत्सव सोहळा पार पडेल. सासूरवाशीन स्त्रिया गणेश उत्सवासाठी माहेरी येण्यासाठी आसुसलेले आहेत. गौरीच्या गाण्यांसाठी झिम्मा फुगडी, काटवटकणा यासारख्या पारंपरिक गाणी व नृत्यासाठी रात्र जागरण करून आपला आनंद व्यक्त करतात. या सणासाठी वाट पाहत असतात. गणेश उत्सवासाठी पूजा साहित्य, फळे, लाईट माळा, मिठाई, फटाके यांचे स्टॉल बाजारपेठेत सजले आहेत. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.